नमस्कार, आज आपण बनवणार आहोत थालीपीठ. थालीपीठ बनवण्यासाठी बारीक चिरून कांदा घ्यायचा आहे. कोथिंबीर स्वच्छ धुवून तीही बारीक चिरून घ्यायची आहे. भरपूर कोथिंबीर घाला, खूप टेस्टी होतात. यानंतर आपल्याला घालायचे आहे अद्रक लसूणची पेस्ट. यानंतर आपण पाच प्रकारची पिठे यासाठी वापरलेली आहेत. एक म्हणजे डाळीचं, चणा डाळीचं पीठ घेतलेलं आहे, एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, एक वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, एक वाटी बाजरीचं पीठ घेतलेलं आहे आणि एक वाटी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. असे आपण पाच प्रकारची पिठे याला वापरलेली आहेत. आपण याच्यावर घातलेली लाल मा लाल मिरची पावडर, धना पावडर, थोडासा ओवा, हळदी पावडर आणि आपण हिरवी मिरची, लसूण आणि थोडंसं एक तुकडा बारीक आल्याचा असं वाटण करून घेतलेलं आहे. ते यावर आपण घालून घेऊया. आणि आता हे सर्व मसाले आणि पीठ सर्व छान मिक्स करून घेऊया. आता हे चांगले मिक्स करून हे आपल्याला पाण्याने पीठ मळून घ्यायचे आहे. मी कोथिंबीरीची देठ बाजूला काढली होती आणि पानं चिरून घेतली होती. आता त्याचं मी वाटण करून तेही मी यावर घालून घेऊया आपण. याने खूप छान टेस्ट येते आणि थालीपीठांना छान असा हिरवागार रंगही येतो. आता आपला पिठाचा गोळा मळून झालेला आहे. आता आपल्याला छोटे छोटे गोळे करून याचं थालीपीठ थापून घ्यायचं आहे. थालीपीठ थापून घेण्यासाठी आपल्याला एकीकडं थोडंसं वाटीमध्ये पाणी घ्यायचं आहे आणि पोलपटावरती एक कॉटनचा पातळ कपडा लावून त्याच्यावर हा गोळा करून थालीपीठ असं हाताने छान पसरून आपल्याला थापून घ्यायचं आहे. आणि यावरती आपल्याला छोटे छोटे होल पाडून घ्यायचे आहे. पातळ थालीपीठ जेवढं तुम्ही करताल तेवढं ते भाजल्यावर छान खरपूस होईल. खूप जाडसर ठेवलं तर मधी भाजताना तुम्हाला मंद गॅसवरतीच भाजायचं आहे, म्हणजे ते छान भाजलं जातं. आता हे होल पाडले ना की थालीपीठ भाजायला आपल्याला सोपं जातं, त्याची हवा व्यवस्थित हे होते, पास होते. आता हे असं झाल्यावरती आपल्याला चारी बाजूनी छान थालीपीठावरती तेल सोडून घ्यायचं आहे आणि याच्यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे. आता हे एक थालीपीठ बनवून आपलं भाजून झालं आहे. हे दुसरं थालीपीठ मी केलेलं आहे. ही दुसरी पद्धत तुम्हाला दाखवत आहे. एकतर आपण पहिलं थालीपीठाला पोलपटावर होल पाडले आणि हे दुसरं आपण डायरेक्ट तव्यावरही बोटाने होल पाडू शकता. म्हणून मी तुम्हाला दोन्हीही पद्धती करून दाखवलेल्या आहेत. तुम्हाला जी सोपी वाटेल, कोणाला तव्यावर चटका बसायची भीती वाटत असेल तर त्यांनी पोलपटावर कर-, करून घ्या, किंवा तुम्हाला जर तव्यावर सोपे वाटत असेल तर तव्यावर करून घ्या. असं आता आपलं हे थालीपीठ तुम्ही भाजल्यावर गूळ, तुमच्या आवडीप्रमाणे गूळ, दही, टोमॅटो सॉस किंवा हिरवी हिरवी चटणी कशाही बरोबर खाऊ शकता. लहान मुलं तर नुसती खायलाही पसंत करतात. यावर तुम्ही छान तीळ टाकूनसुद्धा घेऊ शकता, ते डोळ्यांना खूप छान वाटते बघायला. तुम्हाला तुमच्या जे घरात अवेलेबल असेल त्यानुसार तुम्ही हे थालीपीठं बनवा आणि छान असं टेस्टी आपल्या मुलांना खाऊ घाला. ही थालीपीठं लहान मुलांना मोठ्यांना आवडेल अशा पाच पिठांपासून पौष्टिक कॅल्शियमयुक्त सात्विक थालीपीठ आपण करत आहोत. म्हणून ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा. आवडलीच तर शेअर करा, लाईक.